नमस्कार मंडळी, मी Rupesh Ambekar तुमचं खूप खूप स्वागत करतो तुमच्या आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आत्ता आपला जन्माष्टमीचा कार्यक्रम जवळ येतो आहे, म्हणजे गोकुळाष्टमी वगैरे जवळ येते. आणि तसंच प्रॅक्टिसला गेलो होतो, तर तिथे एकाच्या चुकीमुळे दुसऱ्याला भोगायला लागतं बोलतात ना, तसं झालं आहे सीन. तर इथे मला पाय, काल आम्ही प्रॅक्टिस करताना पडलो थोडा आणि ते मला पायाला लागलं आहे. तर आम्ही एक्सरे वगैरे काढला तर फ्रॅक्चर तर नाही आहे, पण थोडा पाय सुजला आहे. नसावर नस चढली असेल बहुतेक, त्यामुळे पाय जरा सुजला आहे. तर 2-3 दिवस आराम आहे. आणि आर्याच्या स्कूलमध्ये उद्या जन्माष्टमीचा कार्यक्रम आहे, तर लहान लहान मुलांना कृष्ण बनवून बोलवलं आहे आणि मुलींना राधा बनवून पाठवायचं आहे. तर तिला आज राधा बनवायचं आहे. आणि या साईडला तिनी जो क्ले असतो त्या क्ले पासून तिने गणपती बनवला आहे. एक मिनिट तुम्हाला दाखवतो. अरे इथे बघ, इथे बघ, बाप्पासाठी.
तुला वाजव वाजव दे.
अरे हमका भी लय लो. लालबागला गेलेले तिथे आम्ही हे आणलंय आरतीसाठी स्पेशल. हे असं घालायचं नोटांमध्ये आणि आवाज येत असेल तुम्हाला. आता हा आमचा गणपती बाप्पा आहे. आम्ही छोट्याशा क्लेनी गणपती बाप्पा तयार केला आहे. आणि आमची आर्या आहे ती त्याची आरती करते आहे रक्षाबंधनच्या निमित्ताने. तर तिने तो क्लेनी गणपती बाप्पा तयार केला आहे आणि त्याची आरती करते आहे. ताटामध्ये मिठाई ठेवली आहे. गणपती बाप्पाला सांगते माझी रक्षा कर. आमची दुर्वा आरती करते आहे. असं नाही उलट घालायचं, उलट.
नाही कर.
थांब, हा वाजव आता. हा ही आरती करते आणि हिचं बघा काय झालंय बघा. प्रसादी खाऊन झाली आरतीच्या अगोदर हिची. पाय पडा, चला पाय पडा, चला बाप्पाच्या पाय पडा.
ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्।
तेहनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे.
<laughs>
समे कामान् कामकामाय मह्यं.
तर बघा, मस्त गणपती बनवला आहे आणि आरती वगैरे पूजा वगैरे करून झाली तिची. आणि आत्ता तिला आम्हाला नटवायचं आहे, म्हणजे राधा बनवायचं आहे. तर चला तुम्हाला दाखवतो राधा बनलेली माझी आर्या. तर इथे ते हात बघा माझ्या आर्याचे, मेहंदी काढली आहे. मेहंदी <laughs> नाही वापरले आम्ही, कारण मेहंदीने ॲलर्जी वगैरे होते. तर हा कुंकू वापरला आहे आणि तिला मेहंदी काढली आहे. बाबू हात उलटा करून दाखव. हा बघा, आता तुम्हाला पूर्ण दाखवतो. ही बघा आमची राधा बघा. वाव बाबू मस्त दिसतेस हा. बाबू गोल फिरून दाखव. आता गोल फिर,
हळूहळू हळूहळू
हळूहळू फिर. वाव.
असं.
तर बघितलं ना आमची राधा खूप गोड दिसते. तर ठीक आहे, आता आपण आज जाणार होतो बॉम्बेला, गणपतीचं आगमन होतं तर शूट करायला जाणार होतो. तर पाय दुखतोय त्यामुळे जाता आलं नाही. तर आत्ता आपला शुक्रवारी गोकुळाष्टमी आहे आणि शनिवारी दहीहंडी आहे. तर तो पुढचा ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल लवकरच. तर चला ही व्हिडिओ, छोटीशी व्हिडिओ इथेच एंड करूया. आणि ही व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.